नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण काही जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे बंद होतात? कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे बंद होतात? बघा, ए पपई, बी आवळा, सी केळी, डी सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आवळा. पुढचा प्रश्न बघा, कुरकुरे पॉकेटमध्ये कोणता गॅस भरला जातो? कोणता गॅस भरला जातो? A oxygen, B nitrogen, C helium किंवा डी ऑर्गन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रोजन गॅस हा भरला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपिता कोणास म्हटले जाते? A Lokmanya Tilak, B Mahatma Gandhi, C Subhashchandra Bose, D Lala Lajpat Rai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महात्मा गांधी. भारताचे राष्ट्रपिता कोणास म्हटले जाते? महात्मा गांधीस. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? A Mumbai, B Bhopal, C Indore, D Lucknow. तर भारतातील सर्वात स्वच्छ शहर मित्रांनो हे इंदोर आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इंदोर. पुढचा प्रश्न बघा, मुळा खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ए मुतखडा, बी हृदयरोग, सी कावीळ, डी मूळव्याध. उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हृदयरोग. पुढचा प्रश्न बघा, गौतम बुद्धांची सर्वात मोठी मूर्ती कुठे आहे? गौतम बुद्धांची सर्वात मोठी मूर्ती कोणत्या देशात आहे? ए अमेरिका, बी चीन, सी भारत, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या झाडाखाली झोपल्याने माणूस मरतो? ए आंब्याच्या, बी लिंबाच्या, सी पेरूच्या किंवा डी केळीच्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिंबाच्या. मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.